हे खरं वाटतं का? ह्या इथून इकडे एक जागेमध्ये ऊस लावलेला होता, ऊस तोडून घातला एक वर्ष.
नाही, तुम्ही नीट झालं केलं मी झालं 4 वर्ष.
आणि कसं राहतं, एकदा माणसाला उत्पन्न मिळायला लागल्यानंतर माणूस लक्ष बी देत.
मग ते बडी.
त्याला, म्हणजे ते हुशार माणसं असते. होय.
काय होतं आपण
आणि आता
खोडं दिसत नाही.
हम्म.
आपण म्हणलं वजन झेपत अरे किती फाट्याला काटे लावले ना, आहे की नाही? कॅपॅसिटी.
हम्म.
गोड आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, शेवगाव तालुक्यामध्ये आपण आहोत. तर आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत किंवा ज्यांचा प्लॉट आहे त्यांचा एकदा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय.
मी काकासाहेब यादवराव काळे, विजयपूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
बर, आपण ह्या ज्या बागेत आहे ह्या झाडांची संख्या किती आहे?
हे 408 झाड आहेत.
408 झाडं.
हो.
आणि त्याच्यामध्ये काही तूट आहे दोन दोन पाच झाडांची?
नाही, 410 झाडं होते, त्याच्यापैकी दोन तूट समजा या वर्षी.
हा, बर बर बर.
हा, हो.
आणि झाडांचं वय किती ह्या?
झाडाजवळ 13 वर्ष आहे कंप्लीट.
13 वर्ष कंप्लीट आहे.
हो हो.
बर. आणि चालू वर्षी आपण ह्या बागेमध्ये किती माल धरलेला आहे किंवा आपण हा बाग कितीला दिलेला आहे?
आता ह्या वर्षी माल 50 टन असायला पाहिजे, 50-52 टन धरून चालायचं.
हा, बर.
हो.
आणि चालू वर्षी आपण हा बाग किती लाखांना दिलेला आहे?
हे 12,01,000 रुपयेला दिला आपण.
12,01,000 दिला.
हो हो.
बर. आणि तोडणीचा वायदा कधीचा आपला?
तोडणीचा वायदा दसरा दिवाळीच्या दरम्यान.
दसरा दिवाळीच्या दरम्यान 12,01,000ला 410 झाडं दिलेली आहेत आपण.
हो हो. दिला. हो, 408.
408 झाडं, बरोबर.
हो
तर आपण सुरुवातीपासून बाग फोडण्याच्या अगोदर काही ड्रिचिंग केल्या होत्या, काही फवारण्या घेतल्या होत्या, त्याच्यानंतर बेसल डोस वगैरे हे आपण दोनदा तीनदा केले या बागेमध्ये.
हो. हो हो.
आता चालू वर्षी तुम्हाला ह्या बागेची ट्रीटमेंट बघून कसं वाटतं, म्हणजे समाधानी आहात का?
खूप समाधानी आहे.
बरोबर.
हो.
आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल आता?
सल्ला हाच देईल का ग्रीन प्लॅनेटची ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे.
हा,
सेंद्रिय पदार्थाचा म्हणजे सेंद्रिय खताचा वापर केला पाहिजे.
हा,
आणि झाडं फळ तुटल्यापासून काळजी घ्यायला पाहिजे झाडाची.
बरोबर आहे. फळ तुटल्यापासून आपण त्याच्यावर 2 ते 3 स्प्रे घेतले होते.
हो
काही बुरशीनाशक असतील, काही ऑर्गॅनिक स्प्रे असतील, असे 2 ते 3 स्प्रे आपण फळ तुटल्यानंतर लगेचच घेतले होते.
हो हो हो
आणि बहार फोडणीच्या वेळेस सुद्धा आपण 1-2 स्प्रे घेतले होते.
हो हो
फुलवऱ्या अवस्थेमध्ये गुंडीगळ होऊ नये म्हणून सुद्धा आपण काही नियोजन केलं होतं.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्यासोबत काही बीड जिल्ह्यातील शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांना कशा पद्धतीची ही बाग वाटली. आपण ही सर्व बाग फिरलो, बाग बघितल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं ह्या बागेमध्ये?
हं. का पिवळेपणा नाही, गळ पण नाही. एक अर्धी गळ आपली 4-2%.
बर, हा, झाडावर जे फळ आहेत त्या तुलनेमध्ये तुम्हाला गळ कशी वाटली?
हं, हं. काहीच नाही.
बर,
गळच नाही त्या हिशोबाने एवढे.
तुमच्या साईडला किंवा तुमच्या भागामध्ये ज्या प्रमाणात गळीचं प्रमाण आहे त्या पद्धतीमध्ये या बागेत गळ वाटली का?
हं, हं. आमचे एवढे फळं आले तर एक बी नाही राहणार. <chuckles> म्हणजे आमच्या याला सगळे.
हा हा, एवढ्या प्रमाणात जर फळं लागली तर इतका माल राहू शकत नाही.
हं. हां. हं. नाही राहू शकत. हं.
झाडांमध्ये ग्रीनरी वगैरे पानसंख्या कशी वाटली तुम्हाला?
एक भरपूर पानसंख्या बी, ग्रीनरी चांगली.
हा,
कुणास पिवळेपणा नाही, काही नाही.
बरोबर.
हं.
आणि बागेमध्ये तणनाशकाचा वापर नाही आहे,
नाही, कुठंच नाही त्यांना कटर मारलेली.
कटर मारलेलं आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे मागच्या 4 वर्षापासून या बागेमध्ये ही प्रोसेस चालू आहे ग्रीन प्लॅनेटची.
हं.
आणि जे बागेचे मालक आहेत त्यांनी सुद्धा आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे की त्यांनी कशा कशा पद्धतीनं नियोजन केलं, बाग केवढ्याला दिली ते सुद्धा सांगितले.
ना. हं. हां. हं. हो.
तर 12 लाखाला ही बाग जाऊ शकते का किंवा त्याच्यापेक्षा जास्त जाऊ शकते?
जास्त जायला पाहिजे.
12 लाखापेक्षा जास्त जायला पाहिजे, कारण त्याच्यावर त्यापेक्षा जास्त माल आहे.
<chuckles> हं. हां. जास्त माल आहे. हां.
बरोबर
पण बुडापासून तर शेंड्यापर्यंत माल आहे.
बरोबर.
हं.
फळ फांद्याला जेवढा माल आहे तेवढाच माल वरती पण आहे.
हां. शेंड्याला. हो.
बरोबर.
हं.
काही माल दाखवता येईल का तुम्हाला?
हां, दाखवता येईल ना.
दाखव या ना,
हं. या
तुम्ही बी या ना, तुमचाच माल आहे.
<chuckles> हं.
हा हा, घ्या ना, हे पाठीमागची झाडं दाखवा. या.
उचला हे फांदी.
हम्म.
चल पुढं पुढं जाऊ आपण तसं.
चला.
चला या ना इकडं. हे फांदी दाखव, तुमचाच माल आहे.
हा, तसली ते हिरवी तसली ते मच्छर नाही ते.
हे हिरणपुरी हिरणपुरी.
सोडा सोडा सोडा. दुसरा एक फांदी घ्या ना.
अरे खाली टिकली नाही, खोड दिसत नाही.
हम्म.
आपण म्हणलं वजन झेपत अरे किती एक बी
हा.
मग
फाट्याला काठी लावली नाही. आहे की नाही? कॅपॅसिटी.
हम्म. घ्या बरं पुढचे.
जुनं झाड आहेत बरं का हे. गोड आहे ती.
काय नाव आहे?
सोडा.
हे खरं वाटतं का? ह्या इथून इकडे एक आडा जागेमध्ये ऊस लावलेला होता, ऊस तोडून घातला एक वर्ष.
नाही काय तुम्ही नाही झालं केलं आणि झालं 4 वर्ष
हा.
आणि कसं राहतं, एकदा माणसाला उत्पन्न मिळायला लागल्यानंतर माणूस लक्ष बी देत नाही.
मग ते बडी हम्म.
काय होतं आपण झटत बी नाही खरं सांगायला टायमावर काय होत नाही.
आणि आता समजा ते बागवान लोक कसे, ते बिचारे मुसलमान, पण ते बोलायला म्हणजे ते हुशार माणसं असते.
हा.
त्याच्यातलं एक जण मला काय म्हणे, ते मला जिजा म्हणत असते, म्हणजे जिजा तुम्ही काय करा म्हणे आता या वर्षी, तर म्हणजे 2-3 वर्ष झाले, तुमचं कसं आहे म्हणजे तुमचं बागच सगळ्यात जास्त म्हणजे हे तुमचं बागातच काय व्हायचं ते होईल म्हणे, तुम्ही बाग देताना काय म्हणजे चूक करू नका भाऊ म्हणजे यावर्षी.
हा हा. आता हा हा.
मी देवाला प्रार्थना केली त्यावेळेस.
हा मग ते आता मग पप्पू ते आलते.
कलर लय जबरदस्त आहे याचा.
हा.
हं?
हे बर का साहेब, माणसाने जशी अपेक्षा ठेवली का तसं ते वागतो.
हां हां. हो.
बरोबर आहे.